मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेत कोल्हापूर, मुंबई उपनगर पश्चिम अजिंक्य. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून स्पर्धेच्या उत्कृष्ट आयोजनाबद्दल कौतुक. राज्यस्तरीय ७२व्या वरिष्ठ गट पुरुष व महिला राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्याने तब्बल दोन तपांनंतर श्रीकृष्ण करंडक पटकावून अजिंक्यपद मिळवले. तर महिला गटात मुंबई उपनगर पश्चिमच्या संघाने पार्वतीबाई सांडव चषक पटकावला. कोल्हापूरच्या साहिल पाटीलने एकाच लढाईत ४ गडी टिपण्याची अव्वल कामगिरी बजावली. दरम्यान, स्पर्धेच्या अखेरच्या दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार, खासदार सुरेश म्हात्रे यांनी स्पर्धेचे आयोजक संजय वाघुले व कृष्णा पाटील यांचे कौतुक केले. राज्यात सातत्याने क्रिकेटच्या स्पर्धा होत असताना संजय वाघुले व कृष्णा पाटील यांनी राज्यस्तरीय भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन करून स्वतंत्र ठसा उमटविला. याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कौतुक केले. सध्याच्या काळात क हा क्रिकेटचा असल्याची चर्चा असतानाच ठाण्यात कबड्डीचे फाईव्ह स्टार आयोजन झाले. पहिली रेल्वे ठाण्यात आली होती. आता ठाण्यातूनच कबड्डीचा प्रवास ऑलिम्पिकपर्यंत होईल, असा विश्वास माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमानपदाखाली भाजपचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष व विश्वास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संजय वाघुले व शारदा संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष व माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांच्या वतीने ठाण्यात माजी पंतप्रधान स्वर्गीय अटलबिहारी वाजपेयी क्रीडांगणावर ५ दिवसांची स्पर्धा रंगली. या स्पर्धेत राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील पुरुष व महिला गटातून प्रत्येकी ३१ संघ सहभागी झाले होते. या संघातील ८६८ खेळाडूंनी मैदानात उतरून कबड्डीचे प्रदर्शन घडविले. पुरुषांच्या अंतिम सामन्यात कोल्हापूरने नगरचा ४२-३२ असा पराभव केला. तसेच श्रीकृष्ण करंडक फिरत्या चषकाबरोबर मुख्यमंत्री चषकावर आपले नाव कोरले. कोल्हापूरने सावध सुरुवात करीत नगरवर पहिला लोण देत विश्रांतीला १८-१३ अशी आघाडी घेतली. विश्रांतीनंतर कोल्हापूरच्या खेळाडूंनी आपला खेळ अधिक गतिमान केला. १० गुणांच्या फरकाने कोल्हापूरने विजेतेपदावर शिक्कामोर्तब केले. पुरुषांच्या उपांत्य सामन्यात कोल्हापूरने पुणे ग्रामीणचा ३२-२९ असा तर नगरने मुंबई शहर पूर्वचा ३६-२७ असा पराभव करीत अंतिम फेरी गाठली. महिलांच्या अंतिम सामन्यात मुंबई उपनगर पश्चिमने ५-५ लढायांत मुंबई शहर पश्चिमचा प्रतिकार ३३-३२, ६-५ असा मोडून पार्वतीबाई सांडव फिरता चषक व मुख्यमंत्री चषक आपल्याकडे खेचून आणला. कराड येथे 2017-18 मध्ये झालेल्या स्पर्धेत उपनगरने जेतेपद मिळवले होते. सामन्याच्या पहिल्या चढाईपासून चुरशीने खेळल्या गेलेल्या या सामन्यात पूर्वार्धात 12-11 अशी उपनगरकडे आघाडी होती. उत्तरार्धात उपनगरने शेवटच्या काही मिनिटांत मुंबईवर लोण देत आघाडी घेतली. शेवटी हा सामना 27-27 असा बरोबरीत संपला. सामन्याच्या निकालाकरिता दोन्ही संघांना प्रत्येकी 5-5 लढाया देण्यात आल्या. त्यात उपनगरने चढाईत 5 गुण व पूजा यादवची पकड करत 6 गुण घेत बाजी मारली. दरम्यान, मुंबई शहर पूर्व आणि नाशिक शहर यांच्यातील उपांत्यपूर्व फेरीचा सामना वेळेआधीच पंचांनी संपवला असल्याचे लक्षात आल्यानंतर ही लढत पुन्हा खेळवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यात मुंबई शहर पूर्वने एकतर्फी लढतीत विजय मिळवला.